राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या पस्तीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त भव्य जपानुष्ठान व श्री गुरुचरित्र पारायण सोहळा तसेच दत्तायोग यज्ञ सोहळा परमपूज्य रमेश गिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सहा ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कोपरगाव शहरालगत असलेल्या बेट येथील श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या समाधीस्थळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. मागील आठ दिवसात या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचन आणि कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले असून आज प्रमुख दिनी स्वामीजींच्या समाधीची महापूजा, नित्यनियम विधी पठण, महाआरती, स्वामींच्या पादुका पूजन आणि सत्संग असे विविध धार्मिक विधी व कार्यक्रम पार पडले. त्यानंतर दुपारच्या सुमारास शिवभक्त भाऊ पाटील यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी लाखो भाविक भक्तांनी परमपूज्य श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी भाविक भक्तांना आमटी भाकरी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी राहता तसेच कोपरगाव तालुक्यातील विविध शाळा, कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक तसेच समाधी स्थानाचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी महाप्रसाद वाटपात मोलाचे सहकार्य केले आहे. तसेच या प्रसंगी युवा नेते विवेक कोल्हे व संजीवनी शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष नितीन दादा कोल्हे यांनी महाप्रसाद वाढवण्याची सेवा केली आणि नंतर महाप्रसादाचा देखील लाभ घेतला आहे. या प्रसंगी परमपूज्य गुरुवर्य मठाधिपती स्वामी रमेश गिरीजी महाराज, स्वामी भोलेगिरी महाराज, स्वामी गणेशगिरी महाराज, स्वामी दिनेशगिरी महाराज, स्वामी सुदामगिरी महाराज, स्वामी राघवेश्वरानंदगिरी महाराज, स्वामी विकासगिरी महाराज व सर्व वंदनीय साधू महंत शिवभक्त भाऊ पाटील ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण होळकर, सचिव अंबादास अंत्रे, उपाध्यक्ष विलास कोते, त्र्यंबक पाटील, अनिल जाधव, रामकृष्ण कोकटे, आशुतोष पानगव्हाणे, संदीप चव्हाण, अतुल शिंदे, शिवनाथ शिंदे, बाळासाहेब चव्हाण, जय जनार्दन भक्त परिवार, पंचक्रोशीतील भक्त परिवार तसेच मान्यवर हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
इति संगिते भुक्ते दृष्टिर्भारते यज्ञशिष्टाचार संतो रुचे सर्वकिल्बिषं यज्ञशिष्टामृतौ यान्ति ब्रह्मा सनातनः. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानि शोभजायते. प्रसन्नते आलेल्या सर्व भाविकांचं आश्रमाच्या वतीने स्वागत. या ठिकाणी आपल्याला प्रसाद सर्वांना पोचण्यासाठी अनेक विद्यालय महाविद्यालयांनी या ठिकाणी नियोजन केलं आहे. आश्रमाने ट्रस्टने अनेक शाळां शाळांना पत्र दिलेले आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी शारदा विद्यालय राहता येथील विद्यार्थी आलेले आहे. आपल्याला प्रसाद महाप्रसाद वाटप करण्याकरता K B Omare engineering college Chasnali, K J S college Kopargaon, new English school Chandor Kasale, Namdev Padale Patil कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय संवत्सर, सौ सुशीला माई काले कला वाणिज्य विज्ञान महा महिला विद्यालय गौतमनगर, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय Kolpewadi, new English school Karanji, new English school Yesgaon, Matkham Vidyalaya Brahmangaon, new English school Ravanda, H Vidyalaya Kopargaon, Namdev Padale Patil महिला महाविद्यालय Kopargaon, S H G M college Kopargaon, K B P Vidyalaya Kopargaon. सर्व या परिसरातील स्कूलने विद्यार्थी वाढवण्या वाढण्याकरता या ठिकाणी पाठवलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यालयाचे आश्रमाच्या वतीने विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना धन्यवाद देतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.